हॅलो फ्रेंड, सुखासाठी जे कराल त्यात आनंद मिळेल असं नाही, परंतु आनंदासाठी जे कराल त्यात सुख नक्कीच मिळेल. भरभरून जगण्यासाठी पैसा लागतो असं नाही, तर सुखी समाधानी निरामय आयुष्य लागतं. काहीतरी कामात सदैव गुंतलेले असणं, त्यामुळे जगण्याची दिशा मिळते. तुम्हाला मनापासून काय आवडतं, तुमचं मन कशात रमतं हे ठरवा. तुम्ही कोणत्या गोष्टीत कला कौशल्य आणि गती आहे हे तपासून पहा. तुम्ही अशी कोणती गोष्ट करू शकता ज्यामुळे समाजाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला अर्थार्जन कशातून होऊ शकतं किंवा आदर, वाहवा, प्रशंसा कशात मिळू शकते याची खात्री करा. मग सारे सुखाचेच रंग. हीच सुखाची खरी कल्पना आहे. Thanks friends, please share video.